राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अपात्रते प्रकरणी निकाल जाहीर होणार आहे. अशा शिवसेनेचा निकाल राष्ट्रवादीला लागू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबत वकील सिद्धार्थ शिंदे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. अजित पवार गटाचा व्हीप शरद पवारांना लागू होण्याची शक्यता देखील शिंदेंनी यावेळी व्यक्त केली आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूया सविस्तर.
पुढे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आमदार आणि पवार साहेबांचे आमदार त्यांच्यावर टांगती तलवार तर राहणारच आहे व्हिपच्या बाबतीत. तुम्ही जर एक बघितलं तर 31 जानेवारीपर्यंत राहुल नार्वेकरांना वेळ दिला गेला होता, तो सुप्रीम कोर्टाने 15 फेब्रुवारीपर्यंत एक्सटेंड केला. त्याच्यातच इलेक्शन कमिशनचा निर्णय आला. त्यामुळं थोडं राहुल नार्वेकरांना ह्याचा आधार ते घेऊ, जरी ते म्हणले ते घेणार नाही तर ते घेऊ शकतात त्याचा आधार. आणि आज परत तशाच शक्यता की कोणच अपात्र नाही. आता तुम्ही बघा, कोणच अपात्र नाही झालं तर मागच्या वेळेस पण शिवसेनेच्या बाबतीत एकनाथ शिंदेंचं पद मुख्यमंत्रीपद राहिलं. जर आज पण कोण अपात्र नाही झालं तर अजित पवार यांचं उपमुख्यमंत्रीपद तर राहीलच. आणि मग असं म्हणायला की कोणच अपात्र नाही, पण पुढे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आमदार आणि पवार साहेबांचे आमदार त्यांच्यावर टांगती तलवार तर राहणारच आहे व्हिपच्या बाबतीत. आणि दुसरी शक्यता अशी आहे की पवार साहेबांचे 10 आमदार हे अपात्र होतील का, तर अनिल भाईदास पाटील हे व्हिप हे त्यावेळेस पक्षांनी नेमलेले व्हिप होते आणि ते आता पवार साहेबांबरोबर आहेत, तर ते एक कारण असू शकतं. मग लोक म्हणतील सुनील प्रभूंना तर पक्षांनीच नेमलं होतं, पण त्याच्यात नार्वेकरांनी एक दुसरं कारण दिलं होतं की 22 जून 2022ला त्यांनी असं हे केलं की मी गोगावलेंची व्हिप ही रेकग्नाइज करत आहे. आता नार्वेकरांचा जो काही निर्णय असेल तो कोर्टात चॅलेंज होणारच आहे, पण वेळेचा अभाव आहे. जर त्यांनी कोणाला अपात्र ठरवलं तर मग ते कोर्टात जाऊन स्थगिती पण घेऊ शकतात. त्यामुळे कोणालाच अपात्र ठरवलं नाही तर तुम्ही कोर्टात जाऊन मागणार काय? आणि वेळेचा अभाव असल्यामुळं अशीच शिवसेनेसारखीच शक्यता आहे की कोणच अपात्र नाही, किंवा मग वर्स्ट केस सिनारिओ पवार साहेबांसाठी आहे की त्यांचे 10 आमदार अपात्र होतील. अजित दादांचे आमदार अपात्र होणे ही एक शक्यताच आपल्याला म्हणावी लागेल, पण ती खूप धूसर आहे. स्ट्रॅटेजी आपल्याला नाही म्हणता येणार, कारण निर्णय ते देणार आहेत, आता त्यांचं ते पद आहे आणि ते निर्णय देऊ शकतात. पण कोणच आमदार अपात्र नाही झाला जसं मागच्या वेळेस पण आणि आज पण त्यांनी तसंच केलं, तर मग तुम्ही स्थगिती तरी कशावर मागणार? कोर्टात जाऊन तुम्ही काय हे करणार, अर्जन्सी काय दाखवणार? आणि वेळेचा अभाव, आता इलेक्शन लोकसभेचं येतंय, त्याच्यानंतर 7-8 महिन्यात विधानसभेचं इलेक्शन आहे, तर ते एक असू शकतं. आणि जरी कोणाला तुम्ही अपात्र त्यांनी ठरवलं आज 10 आमदारांना किंवा दादांच्या 40 आमदारांना किंवा पवार साहेबांच्या 10 आमदारांना, तरी त्यांची अपात्रता लगेचच स्टार्ट होती, म्हणजे त्यांच्या डिसिजनपासून. मग त्यांना कोर्टात जाऊन ते परत अपात्रतेवर स्थगिती किंवा ते परत त्यांना पद मिळवावं लागेल आणि त्याच्यात काही महिने किंवा वर्ष लागतील, तोपर्यंत परत इलेक्शन येईल.
हो, बघा तुम्ही निकाल आता इंटरप्रिटेशन तुम्ही कसंही करू शकता दोन्ही बाजूनी. त्यावेळेस त्यांनी इंटरप्रिटेशन असं केलं की गोगावलेंचा व्हीप त्यांनी रेकग्नाइज केला आणि त्यांनी टेक्निकल मुद्दे दिले, पण ह्यावेळेस त्यांना अजून सोपं आहे, कारण अनिल भाईदास पाटील हे पक्षांनीच नेमलेले व्हीप होते आणि ते नेमके अजितदादांकडे आलेले आहेत, तर ते म्हणू शकतात की मी त्यांचं हे ग्राह्य धरतो. कारण आता जेव्हा सुरुवातीला जितेंद्र आव्हाडांनी 9 आमदारांविरुद्ध कारवाईसाठी मागणी केली, म्हणजे अजितदादा आणि त्यांचे 9 मंत्री जे भाजपमध्ये गेले इनडिसिप्लिनच्या नावावर, नंतर 20 आणि नंतर 11, म्हणजे एकूण 40 आमदार. आणि त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये अनिल भाईदास पाटलांनी पण 10 आमदार जे पवार साहेबांबरोबरचे आहेत त्यांच्या विरुद्ध कारवाई. तुम्ही एक बघा की शिवसेनेच्या वेळेस त्यांना वेळ खूप लागला शिवसेनेला, तसं राष्ट्रवादीचं जे प्रकरण आहे ते बऱ्यापैकी लवकर निकालात आलेलं आहे इलेक्शन कमिशनमध्ये पण आणि आता आज अध्यक्षांकडून पण. निकाल तो काही असू, त्यांच्या विरोधात असू, पण राष्ट्रवादीला त्याचा ॲडव्हान्टेज मिळाला आहे की लवकर त्यांचं निकालात आलेलं आहे प्रकरण. आणि आज